आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. Shrigonda तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, shrigonda, जिल्हा ahilyanagar.
गडावर घेतलं गडाला, गडावर जिंकी गडाला, वार्ता विजापूरला, वार्ता विजापूरला, वार्ता विजापूरला. शिवाजीनं मुलूक जिंकला, शिवाजीनं मुलूक जिंकला. अफजल खानाचा पापाचा घडा भरण्यासाठी देवाने त्याला संधी दिलेली होती. मी तुमच्या दुधारी तलवारीमध्ये प्रवेश करत आहे. तिचंच नाव तुम्ही भवानी ठेवा. खानाने पाहिलं राजाला, शिवाजी राजाला, शिवाजी राजाला, शिवाजी राजाला. शिवाजीनं पाहिलं खानाला, आलिंगन देता खानाला, खानाला आनंद बघा झाला. त्याचा कोतळा महाराजांच्या समोर आला होता. आस्तनीतून बिचवा काढीला, आस्तनीतून बिचवा काढीला, दात खाऊन कोतळ्यात सारीला. वाघ नको होती जोडीला, खानाचा कोतळा फाडला, कोतळा फाडला.
खरं तर विरतेग हा चिमुकला, त्याचे आईवडील आपल्या बरोबर आहेत. खरं तर त्यांची जी कौटुंबिक परिस्थिती पाहता आर्थिक परिस्थिती हलाखीची आहे. छोटीशी खोलीमध्ये राहतात आणि त्यांची काय भावना आहे आपण ती समजून घेऊ. काय सांगाल, खरं तर हा लहान मुलगा या ठिकाणी किल्ला बनवलाय, काय सांगाल त्याबद्दल?
काय आमच्या हालाकीची परिस्थिती तशी नाजूक आहे, पण मुलाचा हट्ट धरून आम्ही, तो म्हणला किल्ला बनवायचा, तर मग मी म्हणलो बनवू. मग माती ही थोडी मदत करू लागलो त्याला. तसं काय आम्ही छोट्या घरात राहतो, पण मुलाच्या हट्टासाठी आम्ही किल्ला बनवलाय. तसे तसे मोठे हट्ट पुरू शकत नाही, पण तो म्हणला किल्लाच बनवायचा, तर म्हणलं चालतंय, मग किल्ला बनवू. मग किल्ला बनवला. तो अभ्यासात भरपूर हुशार आहे, त्याच्यामुळं त्याचं हट्ट पुरवायचं काम आमचं आहे.
खरं तर विरतेगचे आई वडील आपल्या बरोबर आहेत, त्यांनी भावना व्यक्त केलेली आहे की त्याचे कोणतेही हट्ट, मोठे हट्ट आपण पुरू शकत नाहीत, परंतु शिवाजी महाराजांचा किल्ला बनवण्याचा हट्ट त्याने धरला आणि त्याने तो पूर्ण केला. खरं तर पालकांनी याकडे नक्कीच लक्ष देऊन आपल्या पाल्याच्या पाठीशी कशा पद्धतीने उभं राहावं हे नक्कीच शिकण्याची गरज आहे. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. सध्या दीपोत्सव सुरू आहे, दिवाळी सुरू आहे, घराघरामध्ये गोड पदार्थ बनवण्याचं काम सुरू आहे. याचबरोबर गावागावामध्ये, घराघरामध्ये, वाडी वस्तीवर फटाक्यांची आतिषबाजी होती आहे. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या संस्था असतील, संघटना असतील, या माध्यमातून किल्ले बनवा स्पर्धा याचं सुद्धा आयोजन होत आहे. परंतु पिंपळगाव या ठिकाणी छोटासा चिमुरडा कुठल्याही स्पर्धेत सहभागी न होता स्वतःहून सुंदरपैकी किल्ला त्याने बनवलेला आहे. खरं तर कौतुकास्पद आहे. सध्याची पिढी ही मोबाईलकडे एखाद्या झुकलेली आहे, मोबाईलच्या आहारी गेलेली आहे, परंतु ही मराठी शाळेतली मुलं आजही आपली संस्कृती जोपासण्याच्या बाजूने आहेत. खरं तर आपण त्याचीच भावना या ठिकाणी समजून घेत की काय भावना आहे. बाळा, तुझं नाव सांग.
माझं नाव विरतेग बहादूर सावंत, इयत्ता तिसरी.
कुठली शाळा आहे तुझी?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव पिसा.
तुझ्या शिक्षकांचं नाव काय?
मॅडम.
काय नाव आहे मॅडमचं?
माझ्या मॅडमचं नाव खैरे मॅडम.
तू हा जो किल्ला बनवलाय, कोणता किल्ला बनवलाय?
pratapgarh.
काय pratapgarhाची माहिती आहे का तुला? सांगतील का? बर, त्या किल्ल्यावर तुम्ही जे बसवले ते कोण बसले वर समोर?
शिवाजी महाराज.
आणि हा किल्ला बनवण्याला तुला कोणी कोणी मदत करतं?
मी, माझी बहीण, वेदांत दादाने करल द्यायला मदत केली, पप्पानी पण आणि चंदू मामाने पण.
काय केली तिने मदत?
चंदू मामाने ना आधी आणि ना आणायला मदत केली.
किती दिवस झाले किल्ल्याचं काम करतोय?
3 दिवस आम्हाला लागले किल्ला बनवायला.
आणि याच्यामध्ये काय काय वापर केलाय?
शिवाजी महाराज, सैनिक, दिवे आणि तोफ.
खरं सांग आता, खरं तर इतर जे तुला पाहणारे छोटे छोटे तुझे सगळे मित्र आहेत किंवा प्रेक्षक आहेत त्यांना काय सांगशील?
ते ना मोबाईल बघत आणि ना मी ना पुस्तकात बघून तो किल्ला बनवला आणि ना त्यांना पण म्हणतो तुम्ही मोबाईल नको बघू, माझ्यासारखं किल्ला बनवा पुस्तकात बघून.
चिमुकल्यानं खूप सुंदर उत्तर दिलेलं आहे आणि सर्व लहान मुलं आहेत त्यांनाही त्यांनी एखाद्यानं प्रेरणा दिलेली आहे, आव्हान केलेलं आहे की मोबाईलच्या आहारी न जाता, मोबाईलमध्ये न अडकता पुस्तकाकडे वळा. किल्ले जी आपली संस्कृती आहे, खरं तर एकेकाळी इतिहास आपण जर डोकवला तर नक्की ज्या किल्ल्यानं महाराष्ट्राला वाचवलेलं आहे. आणि मग असे किल्ले आज खरं तर पडझडीच्या वाटेवर आहेत. शासनाने सुद्धा या चिमुकल्याकडे लक्ष देऊन हे किल्ले त्यांचं संवर्धन आणि जतन करण्याची गरज आहे. नक्कीच शासन आणि तरुण कार्यकर्ते असतील, लहान मुलं असतील, नक्कीच याचा बोध घेतील हीच अपेक्षा. श्रीरंग साळवे, Datta Jagtap, Daksh Times24 साठी shrigonda, ahilyanagar.